हॅलो फ्रेंड, मित्रांनो, आपला रेल्वे ALP चा पेपर झालेला आहे, बरोबर. पण बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे की मेरिट किती लागेल, बरोबर, आन्सर की कधी येईल, रिझल्ट कधी येईल किंवा मेरिट किती लागेल की आम्ही त्यामध्ये CBT 2 साठी क्वालिफाय होईल की नाही, बरोबर. त्यामुळे बऱ्याच जणांचे मला मेसेज आले होते की सर railway ALP CBT 1चं मेरिट किती लागेल. ठीक आहे, पहिली गोष्ट. अजून हे पण मला मेसेज येतात की सर आन्सर की कधी येईल, रिझल्ट कधी लागेल, ठीक आहे, आणि CBT 2 कधी होईल हे पण विचारलं जातं. ठीक आहे, तर हे डाऊट आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करू. पहिल्यांदा आपण कटऑफ बघू की जेणेकरून तुम्हाला अभ्यास करायचा की नाही CBT 2चा हे तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, तर मी पहिल्यांदा एक व्हिडिओ बनवला होता, I think इंस्टाग्रामवर टाकला असेल. ठीक आहे, इंस्टाग्रामवर माझं पेज आहे बघा, रेल्वे प्रेमी मराठी. इंस्टाग्रामवर जर हे तुम्ही सर्च केलं, ठीक आहे, रेल्वे प्रेमी मराठी, तर तुम्हाला ते पेज येऊन जाईल इंस्टाग्रामला, तुम्ही त्याला फॉलो करू शकता. त्याच्यावर पण आपण रेल्वेविषयी माहिती टाकत असतो. ठीक आहे, तर त्याच्यावर मी एक व्हिडिओ टाकला होता की मेरिट किती लागेल. ठीक आहे, तर त्यावेळी मी ओपनचं सांगितलं होतं की 42 ते 45च्या आसपास. ठीक आहे, OBC सांगितलं होतं 40 ते 42. ठीक आहे, EWS पण मी सांगितलं होतं 40 ते 42 आणि SC ST सांगितलेलं 35 मी. ठीक आहे, तर आता पेपर तुमचा झालेला आहे आणि पेपर झाल्यानंतर जे मी पेपर बघितलं की बऱ्याच जणांचे मला मेसेज आले होते किती सॉल्व्ह केला काय, ह्या ज्या गोष्टी बघितल्यानंतर जर तुमचा कटऑफ किती लागेल हे जर बघायचं असेल तर ओपनचा कटऑफ लागेल तुमचा 42 पर्यंत, म्हणजे 40 ते 42 म्हटलं तरी चालेल. ठीक आहे, 40 ते 42. आता हे जे मार्क आहेत ते आउट ऑफ 75 आहेत. बऱ्याच जणांचे मला मेसेज येतात की सर हे 100 पैकी सांगतात की 75 पैकी, तर ही आहे 75 पैकी मार्क, म्हणजे तुमचा पेपर आता CBT 1 चा 75 मार्काचा झालेला आहे, बरोबर. तर त्या 75 पैकी तुमची कास्ट ओपन असेल आणि तुम्हाला जर 40 मार्क पडत असतील किंवा 40 पेक्षा जास्त, तर तुम्हाला स्टडी करायला काहीही प्रॉब्लेम नाही, बरोबर. आता हा अंदाजे कटऑफ असतो, परत एखादा मार्क कमी जास्त झाला किंवा झोन आहेत, बरोबर, 17-18 झोन आहेत प्रत्येक, Mumbai zone, Allahabad zone, Delhi zone, बरोबर, त्या झोननुसार कटऑफ कमी जास्त होत असतो, बरोबर. त्यामुळे सर्वांचं हे करून सांगतोय, याच्या खाली पण एखाद्या झोनचा कटऑफ येऊ शकतो आणि याच्यापेक्षा थोडा जास्त पण एखाद्या झोनचा कटऑफ जाऊ शकतो. पण तुम्ही त्या रिझल्टची वाट बघत बसू शकत नाही किंवा रिझल्ट लागल्यानंतर अभ्यासाला तुम्हाला वेळ कमी भेटेल, बरोबर, किंवा हा 1-1.5 महिना तुमचा असाच थांबावा लागेल, त्यासाठी तुम्ही अभ्यास करायचा की नाही हे ठरवण्यासाठी तुम्हाला अंदाजे मार्क मी सांगितले की कट ऑफ एवढे जर मार्क तुम्हाला पडत असतील 40 किंवा 40 पेक्षा प्लस, 40च्या वरती, तर तुम्ही CBT 2 चा अभ्यास सुरू करून द्या, सुरू करून द्या. ओबीसीचा विचार केला तर ओबीसी 38 ते 40, म्हणजे तुम्हाला जर 38 किंवा 38 प्लस मार्क पडत असतील, ओबीसी कास्ट असेल 75 पैकी, तर तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायला काही प्रॉब्लेम नाही. मी एवढं व्यवस्थित यासाठी सांगतोय, व्हिडिओ पूर्ण बघा की तुमचा ह्या गोष्टी क्लिअर होतील तुम्हाला, ठीक आहे. कारण बऱ्याच जणांचे मला मेसेज आलेले आहेत की सर CBT 2 एवढ्या मार्क, CBT 1 एवढ्या मार्काचा केलेला आहे, एवढ्यापर्यंत अॅक्युरेट येतील, एवढी मार्क पडतील मला 35, 40, 42, 45, तर मग मी अभ्यासाला सुरुवात करू की नको, ठीक आहे. तिसरा आहे EWS. EWS आणि OBS जवळपास सेमच, ठीक आहे. OBC आणि EWS जवळपास सेमच. EWS ला पण तुम्हाला 38 किंवा 38 प्लस मार्क पडत असतील तर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करायला काही हरकत नाही, ठीक आहे. दुसरी गोष्ट SC आणि ST. SC तुम्हाला 35 प्लस मार्क जर पडत असतील तर तुम्हाला अभ्यास करायला काही प्रॉब्लेम नाही. ST तुम्हाला 32 प्लस मार्क पडत असतील तर तुम्हाला अभ्यास करायला काही हरकत नाही. आता एखाद्याला वाटत असेल की सर माझी 31 ॲक्युरेट वाटतायत मला ST मध्ये, ठीक आहे, ठीक आहे, आणि मी टेक्निशियनचा पण फॉर्म भरलेला आहे, तर तुम्ही टेक्निशियनचा 20-25 दिवस अभ्यास करा, 20 दिवस आता, आणि त्यानंतर ALP अभ्यास सुरू करा. कारण हे 32 मी म्हटलं तरी ते 30 31 पण येऊ शकतं, बरोबर. मी एक्सपेक्टेड सांगितलंय तुम्हाला, ठीक आहे. आता हा एक प्रश्न बऱ्याच मुलांचा असतो की सर आम्ही टेक्निशियनचा पण फॉर्म भरलेला आहे आणि ALP पण, ALP ची आता आमची CBT झालेली आहे, तर आम्ही टेक्निशियनचा अभ्यास करू की डायरेक्ट CBT 2 चा अभ्यास सुरू करू? तर त्यांच्यासाठी मला एवढंच सांगेल की तुम्ही आधी टेक्निशियनचा अभ्यास करा, कारण टेक्निशियनची एक्झाम आता 18 पासून काहीतरी आहे, बरोबर, 18 डिसेंबर पासून, ठीक आहे. तर मला सांगा तुम्हाला हा अभ्यास करायचा आहे फक्त 17 ते 18 दिवस टेक्निशियनचा, ठीक आहे. मग ते करत राहा, 17-18 दिवस टेक्निशियनचा अभ्यास करा. का तर CBT 2 ला तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता विषय आहेत, टेक्निशियनला पण आहेत, तर त्याचा सराव करत राहा जेणेकरून गणित आणि बुद्धिमत्ता तुमचे क्लिअर होतील. आणि एकदा टेक्निशियनचा पेपर झाला की त्यानंतर तुम्ही मग बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग हा सब्जेक्ट जोरात सुरुवात करा करायला. तोपर्यंत मटेरियल गोळा करायचा प्रयत्न करा, ठीक आहे. आणि गणित बुद्धिमत्ता तुमचं कव्हर होईल अजून या 15 ते 20 दिवसात, आणि तिथून पुढे पण थोडंसं त्याला वेळ देऊन बाकीचा वेळ पूर्ण बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंगला द्या, ठीक आहे. आता मी CBT 2 चा जर सिलेबस पण तुम्हाला ALP CBT 2 चा सिलेबस पण तुम्हाला समजून सांगायची गरज असेल तर मला खाली कमेंट करून सांगा की आम्हाला CBT 2 चा पण सिलेबस समजून सांगा, मी तुम्हाला समजून सांगेल, ठीक आहे मित्रांनो.
आता हा आपण सांगितला कट ऑफ, ठीक आहे. यात तुम्हाला जर वाटत असेल SC मध्ये तुमची कास्ट आणि तुम्हाला 33-34 मार्क पडत आहेत तरी पण तुम्ही अभ्यासाला सुरुवात करू शकता. मी एक्सपेक्टेड सांगितलं, एखादा मार्क इकडे तिकडे झोन वाईज कमी जास्त होऊ शकतात, ठीक आहे. बघा आता दुसरं आन्सर की कधी येईल, कारण तुम्हाला माहित असेल किंवा नसेल तर CBT 1 झाल्यानंतर त्याची आन्सर की येते आणि ती आन्सर की मध्ये तुम्हाला वेळ भेटतो तिथून पुढं 4-8 दिवस की तुम्ही त्यामध्ये जी उत्तर तुमचे बरोबर आहेत पण रेल्वेने चुकीची सांगितलेले आहेत ते उत्तर तुम्ही ईमेलद्वारे त्या नंबरला पाठवू शकता. मी स्वतः पाठवले होते त्यावेळी, जेव्हा CBT 1 दिली होती ALP 2018 मध्ये, तेव्हा मी स्वतः ते पाठवलं होतं की 4 ते 5 प्रश्नामध्ये मला चुका वाटत होती आणि माझे 3 मार्क वाढवून आले होते त्यानंतर, ठीक आहे. आणि ते पूर्ण भारतातली मुलं पाठवत असतात, त्यामुळे तुम्ही नाही पाठवलं तर कोण ना कोण पाठवतच असतं. कमी मार्क पडलेले बघून बाबा हे 4 प्रश्न रेल्वेने चुकीचे दिलेले आहेत तर हे 4 प्रश्न आपले <coughs> बरोबर आहेत आणि रेल्वेनं आन्सर चुकीच दिलंय, मग ते तुम्ही पाठवून परत रेल्वे करेक्शन करून दुसरी आन्सर की किंवा रिझल्ट लावते, ठीक आहे. तर आन्सर की कधी येईल, तर याला जवळपास मागच्या वेळी पण 30 ते 35 दिवस लागले होते, 30 ते 35 डेज, ठीक आहे. मग मला सांगा आता तुम्ही मला सांगा 30 ते 35 दिवस वाट बघत बसणार का आन्सर कीची रिझल्टची अभ्यास करण्यासाठी? अजिबात नाही. कट ऑफ याच्या आसपास तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करून द्या, ठीक आहे. आता ही आन्सर की आल्यानंतर तुम्हाला तुमचे मार्क समजतात, बरोबर? तेव्हा तुम्हाला तुमचे मार्क समजतात की आपल्याला किती मार्क पडत आहेत, ठीक आहे. त्यानंतर रिझल्ट, तर रिझल्ट त्यानंतर लगेच 15-20 दिवसात लागतो. यानंतर म्हणजे रिझल्ट लागेल तुमचा 50 दिवस सरासरी रिझल्टला लागतील, कमी जास्त 4-5 दिवस धरा, 4-5 दिवस कमी जास्त. मला सांगा रिझल्ट लागल्याशिवाय तर तुमची CBT 2 होणार नाही. मग आता तुम्हाला CBT 2 ला किती वेळ लागतोय, तर तुमच्या CBT ला माझ्या अंदाजे, बाकी जण त्यांच्या त्यांच्याप्रमाणे अंदाजे सांगत असतात, मी माझ्या अंदाजेप्रमाणे सांगतो, तुमच्या CBT 2 ला पेपर सुरू व्हायला, ठीक आहे, तुम्ही म्हणताल सर मग ते फॉर्म भरायला किंवा हॉल तिकीट यायला, सिटी इन्फॉर्मेशन यायला, ते नाही सांगत. एक्झाम सुरू व्हायला तुमच्याकडे कमीत कमी आजपासून 3 महिने आहेत असं समजा, 3 महिने कमीत कमी, जास्तीत जास्त 4-5 किती महिने होतील माहित नाही. आता आमच्या वेळी ऑगस्ट, बघा मी काय म्हणतोय, ऑगस्ट, ठीक आहे, ऑगस्ट 2018 ला माझी ही झाली होती CBT 1, ठीक आहे. तर जानेवारी 2019 मध्ये CBT 2 झाली होती.
किती फरक होता? September, October, November, December, November, December, जानेवारी, किती 4 महिने गेले होते आणि जानेवारीच्या 20 का 21 तारखेला होती, म्हणजे जवळपास 4.5 महिने भेटले होते. ठीक आहे, पण त्यावेळी एक्झामच थोड्याशा लांबत होत्या. आता किती लांबेल माहित नाही, म्हणून मी कमीत कमी 3 महिने सांगितलं. जास्तीत जास्त 4 महिने, 5 महिने, 6 महिने ते मी सांगू शकत नाही, कारण याचा विचार केला तर तुम्हाला एवढा वेळ 100% भेटायला पाहिजे. 3 महिने म्हणजे किती, तर 90 डे. हे कमी समजू नका, हे अजिबात कमी समजू नका. तुम्हाला 90 दिवस भेटणार आणि तुमचा CBT 1 लाच, CBT 1 मध्येच तुमचा गणित आणि बुद्धिमत्ता झालेला आहे. करायचं आहे फक्त बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग. दुसरी गोष्ट, तुमचा GK आणि करंट काढून टाकलेला आहे. आता CBT 2 मध्ये पहिलं होतं आमच्या वेळेस 10 मार्काला, आता काढून टाकलेला आहे. मी ते सिलेबस CBT 2 चा तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवेल, मला सांगा नक्की, म्हणजे मला कळेल तर की कोणाला गरज आहे का त्याची, नाहीतर मी व्हिडिओ बनवायचो तुम्हाला गरज नसायची. ठीक आहे, आता तुमचे डाऊट क्लिअर झाले. कट ऑफचं सांगितलं मी, 40 मार्क ओपन, OBC 38, EWS 38, SC ST 35 32. ठीक आहे, इथं कमी जास्त होऊ शकतं, इथं अजून कमी जास्त होऊ शकतं. मी तर इथं म्हणेन तुम्हाला 30 ते 32. ठीक आहे, इथं म्हणेल 32 ते 35. ठीक आहे, इथं सुद्धा 35 ते 38 म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. ठीक आहे, 36 ते 38 म्हटलं तरी का का हे पण मी तुम्हाला सांगेल. हवं तर मी तुम्हाला ते किती फॉर्म सुटले होते वगैरे याची व्हिडिओ तुम्हाला पाहिजे का, की फॉर्म किती होते जागा, मग फॉर्म किती भरले गेले, मग कट एकाच किती कॉम्पिटिशन किती आहे वगैरे याची व्हिडिओ पाहिजे का तुम्हाला? ती पण व्हिडिओ पाहिजे असेल तर मी बनवतो. ठीक आहे, ही पण तुमचं जवळपास 36 ते 38 धरा. ठीक आहे, याच्या खाली तर येणार नाही, याच्या वरतीच थोडक्यात. ठीक आहे, आणि इथं तुमचं 38 ते 42 धरा. ठीक आहे, आता हे जे आहे हे तुमचं 75 पैकी आहे. ठीक आहे, मग ते 100 पैकी परत किती त्याचं रूपांतर होईल, मग नॉर्मलायझेशन किती होईल, हा विषय तुम्ही मनातून काढून घ्या. आता सध्या तुमचं काय आहे की तुम्ही पेपर देऊन आलेला आहे आणि तुम्हाला माहित आहे की तुम्ही किती अक्युरेट सोडवलेले आहेत आणि मला किती मार्क पडू शकतात हे तुम्हाला माहित आहे, बरोबर. मग त्या मार्कानुसार तुम्ही यामध्ये असेल तर अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे, मग ती आन्सर की यायची तेव्हा येऊ द्या, रिझल्ट लागायचा तेव्हा लागू द्या. मी हे ती सांगितलं, आन्सर की कधी येऊ शकते, रिझल्ट कधी लागू शकतो आणि तुमचं एक्झाम CBT 2 minimum 90 दिवसानंतर होईल पुढे. ठीक आहे, काय डाऊट मित्रांनो तुम्हाला यामध्ये? बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंगचा आपण व्हॉट्सअप ग्रुप पण बनवलेला आहे, जेणेकरून मुलांना त्यामधून माहिती भेटत राहील. तसं रेल्वेचा सर्वच एक्झामचा आपला ग्रुप आहे, तर तो डिस्क्रिप्शन मध्ये खाली दिलेला आहे लिंक बघा सर्वच ग्रुपची. तुम्ही ते ग्रुप ज्या एक्झामचा अभ्यास करत असाल रेल्वेच्या, बाकी नाही एक्झामचं, तर ते ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये बघा खाली बेसिक सायन्सचे आहे, तसेच टेलिग्राम चॅनल आहे, सर्व लिंक आहेत त्या तुम्ही ज्या एक्झामचा रेल्वेचा अभ्यास करताय ग्रुप डी technician ALP, तो ग्रुप तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, आता तुम्हाला यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट करा. CBT 2 चा सिलेबसची व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा. ठीक आहे मित्रांनो, thank you friend.